मी अतुल जैन, Aapla Atul Aapli Batmi आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत या ठिकाणी पॉप्युलर सोसायटी गुंदवली या ठिकाणी आहोत. मी या ठिकाणी 2 दिवसापूर्वीच एक विषय सांगितला होता की एक जी झाडाची मोठी फांदी आहे ती कशी रस्त्यावर पडणार आहे, लटकलेली आहे आणि तीच फांदी आज या ठिकाणी पडलेली आहे. ते तुम्हाला चित्र दाखवते बघा, ही मोठी फांदी ही या ठिकाणी पडलेली आहे. महानगरपालिका वॉर्डच्या समोरचा हा रस्ता आहे आणि आपण बघू शकतो की कशा पद्धतीने सांगितल्यानंतर सुद्धा महानगरपालिका किती दखल घेते आपलं बघण्यासारखं आहे. आणि अगदी महानगरपालिकेसमोर ही फांदी पडलेली आहे आणि झाड तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीचे झाड आहे. तर आपण बघू शकतो की हे आहे पॉप्युलर हाऊसिंग सोसायटी. आपण ह्या ठिकाणीच ही बातमी बनवली होती. हेच जे झाड होतं ज्याची फांदी पडणार होती आणि आपण दाखवलं होतं की कशा पद्धतीने जरी फांदी रस्त्यावर पडली तर लोकांना इजा होऊ शकते किंवा गाडी डॅमेज होऊ शकते. आणि अशा पद्धतीने आज हे झाडाची मोठी फांदी ही रस्त्यावर पडलेली आहे. एखादी दुर्घटना घडली असती पण ती वाचलेली आहे. फांदी उलटी पडली त्यामुळे या ठिकाणी आहे, झाडाचा तुकडा या सगळे पडलेला आहे. आणि अशा पद्धतीने हे झाड हे मंगला डायग्नोस्टिक आणि महानगरपालिकेच्या अगदी मागे हे महानगरपालिका आहे. आपण बघू शकतो की महानगरपालिकेच्या मागचा हा रस्ता आहे आणि पुढे सुद्धा झाड ते वाकलेलं अजून आपल्याला बघायला मिळतं आहे. हे अजून तशाचा तसंच आहे, पण या ठिकाणी कशी कारवाई होते आणि काय कारवाई होते हे झाड बघा, त्यावेळी तुम्हाला दाखवलं होतं. आणि ही फांदी या झाडाची पडलेली आहे, आज बघायला आपल्याला मिळते आहे. वा महानगरपालिका वा, अत्यंत सुंदर. आपल्या कार्याबद्दल कौतुक कराल तिथं आपण कमी आहोत आणि आपण या ठिकाणी तुमचं कौतुक करू शकतो. अशा पद्धतीने रस्त्यावर फांदी पडलेली आहे. Popular housing society, Mangala diagnostic. टाळ्या वाजवा सगळ्यांनी आणि अभिनंदन महानगरपालिकेचं करूया आपण की ज्या पद्धतीने सांगितल्यानंतर किती तातडीने कारवाई होते बघण्यासारखं आहे.